आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा K B news.
मेतके बंधाऱ्यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे लक्षवेध आंदोलन यशस्वीपणे पार पडले. मेतके तालुका कागल येथे संत सद्गुरू बाळूमामा यांचे पावन क्षेत्र असलेल्या मेतके येथील चिकोत्रा नदीवरील कोल्हापूर पद्धतीचा बंधारा अत्यंत धोकादायक अवस्थेत असून याच पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं लक्षवेध आंदोलन आज शनिवारी पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी एक वाजता आयोजित करण्यात आले होते. सदर बंधारा हा अरुंद असून त्यावर संरक्षण कठडा नाही. रुंदी कमी असल्यामुळे दोन वाहने एकाच वेळी चालू शकत नाहीत. तसेच आजूबाजूला वाहनतळ नसल्यामुळे हा बंधारा वाहतुकीच्या दृष्टीने अत्यंत धोकादायक ठरतो आहे. पावसाळ्यात याचा धोका आणखीन वाढतो. काही दिवसापूर्वी गावचेच बजरंग जाधव हे दुचाकीवरून जात असताना बंधाऱ्यावरून नदीत कोसळले होते. मात्र गावकऱ्यांच्या सतर्कतेमुळे त्यांचे प्राण वाचले. या सर्व पार्श्वभूमीवर शासनाने तात्काळ नवीन सुरक्षित पूल मंजूर करावा अशी जोरदार मागणी या आंदोलनातून करण्यात आली. या आंदोलनात शिवसेना तालुका प्रमुख जयसिंग टिकले, उपतालुका प्रमुख समीर देसाई, विभाग प्रमुख नितीन भोकरे, अमृत पाटणकर, संदीप कांबळे, राजू साबळे तसेच मुरगुड शहर प्रमुख विजय भोई, वाहतूक अध्यक्ष नितीश डावरे यांनी नेतृत्व केलं. यावेळी महेश जाधव, वैभव कांबळे, निखिल कुरणे, मारुती सूर्यवंशी, उत्तम भामरे, सदानंद देसाई, बजरंग जाधव, नामदेव जाधव, संजय भारमल, पोलीस पाटील दयानंद दुर्गुडे, अनिल शेट्टी, अमित भोई, महादेव चव्हाण, गुंडूभाऊ नलवडे, राजाराम सुतार, शिवलिंग परमने आणि शेकडो शिवसैनिक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंदोलनादरम्यान घोषणाबाजी करत शासनाचे लक्ष वेधण्यात आलं. उपस्थितांनी शासनाने लवकरात लवकर बंधाऱ्याऐवजी सुरक्षित पूल मंजूर करून काम सुरू करावे अशी मागणी केली. या आंदोलनामुळे प्रशासन व लोकप्रतिनिधींचं लक्ष या गंभीर समस्येकडे वळले असून भविष्यात ठोस निर्णय होण्याची अपेक्षा आहे.